एकोणतीस जानेवारी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण बांधवांनो एकोणतीस जानेवारीला मौनी अमावस्या आहे आणि मौनी अमावस्या हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की त्याचं कारण याच दिवशी आपली सृष्टी निर्माण झालेला दिवस आहे बघा. म्हणजे निर्माणाचं कार्य या दिवसापासून चालू झालं. बांधवांनो, इतका दिवस महत्त्वाचा आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही गोष्टी केल्या व्हिडिओतल्या माहितीप्रमाणे तर आपल्याला स्वर्गातलं अक्षय सुख प्राप्त होतं. आपल्या जीवनामध्ये असणारा पितरांचा त्रास सगळा संपून जाईल या दिवशी आपण काही गोष्टी केल्या तर. तर आजच्या व्हिडिओमधून अशी रहस्यमय माहिती आपण पाहणार आहोत की मौनी अमावस्येला मौनी अमावस्याच का म्हणतात का? कारण आपण पाहतो की प्रत्येक महिन्याला अमावस्या येते. वर्षामध्ये अनेक अमावस्या असतात प्रत्येक महिन्यात, म्हणजे असतेच अमावस्या. परंतु बांधवांनो, ही अमावस्या एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला योग असा आहे. कारण एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर आलेला हा महाकुंभ मेळा आहे आणि या महाकुंभ मेळ्यामध्ये ही अमावस्या आली आहे. अतिशय महत्वाची अशी रहस्यमय माहिती या व्हिडिओमधून पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार, Marathi motivational history चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बांधवांनो, माघ महिन्यात असलेली ही जी अमावस्या आहे त्यामुळे हिला आपण मौनी अमावस्या म्हणतो. परंतु त्या गोष्टीला दोन मान्यता आहेत बघा. त्याचं कारण मुनी हा शब्दावरून मौन हा शब्द तयार झाला. तर या दिवशी आपण जर मौन राहिलं, मौन बाळगलं, आपण मौन व्रत धारण केलं तर आपल्याला मुनिपद प्राप्त होतं, आपल्याला आध्यात्मिक ज्ञान त्या ठिकाणी प्राप्त होतं. तर बांधवांनो, या मौनी अमावस्येच्या दिवशी जर आपण प्रयागराज या ठिकाणी जो महाकुंभ मेळा भरलाय, गंगा यमुना सरस्वती या संगमावरती जर आपण स्नान केलं तर आपल्याला फार मोठं पुण्य प्राप्त होतं. म्हणूनच बांधवांनो, एकोणतीस जानेवारीला जी मौनी अमावस्या आहे या ठिकाणी अमृत स्नान आहे कुंभमेळ्याला. करोडो लोक त्या ठिकाणी येऊन स्नान करणार आहेत. परंतु विचार करा की प्रत्येकाला त्या ठिकाणी जाणं शक्य नसतं. म्हणून जर आपण आपल्या घरी जरी असलो आणि घरी आपण जरी मौन बाळगलं अगदी विश्वासानं आणि जर स्नान केलं ना तरी सुद्धा पुण्य प्राप्त होतं. तर बांधवांनो, याची दुसरी मान्यता पाहणार आहोत आपण या अमावस्येची. तर बांधवांनो, या भाग्यवंत दिवशी ध्यान देऊन ऐका, आपण प्रत्यक्ष ब्रह्मदेवानं स्वयंभू मनूला उत्पन्न केलं आणि या सृष्टीचं निर्माण कार्य आरंभ केलं. तो दिवस म्हणजे बांधवांनो मौनी अमावस्या, आणि म्हणूनच या दिवसाला मौनी अमावस्या म्हणतात.
विचार करा, ज्यानं अखंड सृष्टी निर्माण करण्याचं कार्य केलं त्या ब्रह्मदेवानं सुद्धा या दिवशी मौन बाळगलं होतं सृष्टी निर्माण, आणि म्हणूनच त्या दिवसाला मौनी अमावस्या म्हणतात. अहो दुसरा पुरावा म्हटलं, पद्मपुराणात अगदी रहस्यमय अशी माहिती सांगितली आहे. पद्मपुराणामध्ये सांगितले, कृष्ण पक्षातील अमावस्येला सूर्योदयाच्या पहिली लवकर उठावं, सूर्य उगवायच्या आधी उठायचं, तिल आणि जल हे घेऊन पितरांचं तर्पण करावं. आणि ज्या व्यक्तीनं हे पितराचं तर्पण केलं तो व्यक्ती स्वर्गात अक्षय सुख भोगतो त्या ठिकाणी बघा. कारण स्वर्गाचं सुख हे आपण केलेल्या पुण्यकर्मावरती अवलंबून असतं आणि जेवढे आपण पुण्यकर्म केले तेवढंच दिवस आत्मा स्वर्गामध्ये राहू शकतो. ते पुण्य संपलं की स्वर्गातून त्या आत्म्याला बाहेर काढलं जातं. परंतु सुंदर असं पद्मपुराणात सांगितलंय की जर या दिवशी मौनी अमावस्येच्या दिवशी पितराचं तर्पण केलं तर पित्र बघा तृप्त होतात आणि आणि आपल्याला अक्षय सुख त्या ठिकाणी प्राप्त होतं. इतकं बांधवांना महत्व या मौनी अमावस्येचं आहे आणि स्वर्गामध्ये आपल्याला कायमचं राहावया मिळतं. आता आपण पितराच्या तृप्तीसाठी काय करावं? कारण बांधवांनो की ज्याची पित्र सुखी त्याचं कुटुंब सुखी राहतं. कारण पित्र जर सुखी नसतील ना तर देव सुद्धा तुमचं मध्यस्थी त्या ठिकाणी काय करू शकत नाही. बघा, देवाची जरी भक्ती केली आणि पित्र जर सुखी नसतील तर देव सुद्धा तुम्हाला सुखी ठेवू शकत नाही. बघा, एवढी पित्रांची ताकद ह्या पित्र सुखी लागतात. कारण पित्राच्या सुखासाठी बघा आपण सकाळी सूर्योदयापूर्वी लवकर उठावं. या दिवशी मौनी अमावस्या दिवशी स्नान करायचं, परंतु कसं, पाण्यात तीळ टाकायचं, थोडंसं काळं तीळ टाकायचं आणि स्नान करायचं. आणि स्नान झाल्यानंतर दक्षिण दिशेला आपलं तोंड करायचं, मुख खाली बसायचं, समोर एक तांब्या ठेवायचा, तांब्याचा गडवा असेल तर अतिशय उत्तम, त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं. गंगाजल नसेल तर आपल्या ज्या नद्या आहेत आपल्या पुढच्या पवित्र नदीचं थोडंसं पाणी त्या गडव्यामध्ये टाकायचं आणि बाकीचं साधं पाणी असलं तरी चालेल. गडवा भरायचा, तीळ टाकायचं त्या गड्यात, फुलं टाकायची आणि विशेष म्हणजे बांधवांनो तुळशीपत्र त्या ठिकाणी टाकायचं. कारण तुळशीपत्र त्या गडव्यामध्ये टाकल्यानंतर पितरांना अखंड तृप्ती मिळते त्या ठिकाणी. हे टाकल्यानंतर बांधवांनो गडव्यामध्ये सगळं त्या ठिकाणी बसून गीतेचा जो सातवा अध्याय तो आपण त्या ठिकाणी अगदी मन लावून वाचायचा. आणि सातवा अध्याय वाचून झाल्यानंतर मंत्र त्या ठिकाणी चालू करायचा, बोलायला डोळे झाकायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, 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 ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र उच्चार त्या ठिकाणी करायचा. मन लावून अगदी. आपल्याला दुसरा कुठलाही आपल्या आवडीच्या देवाचा मंत्र म्हणला तरी चालेल बघा, ओम नमः शिवाय असं म्हटलं तरी चालेल. आणि हे सगळं मंत्र उच्चार झाल्यानंतर आपण संकल्प करायचा, कारण संकल्पाशिवाय कुठली गोष्ट शक्य नाही. संकल्प करायचा, कारण जो जो संकल्प करायचा आहे आपल्याला तो पूर्वजांसाठी, म्हणजे आपल्या घरातील ज्या व्यक्ती आहेत, आपल्या आजी असो, आजोबा असो, भाऊ असो, कुणी असो, जी देवाघरी गेलेली मंडळी आहेत, त्यांचं स्मरण त्या ठिकाणी करायचं. सगळे आपल्या घरातले जी जेवढ्या आठवत्या नावं आपल्याला गेलेल्या त्या सगळ्या लोकांचं आपण स्मरण करायचं, कारण त्या सगळ्या लोकांचे अनंत उपकार आपल्यावरती आहेत बघा. घर, जमीन, विहिरी, आपल्याला जे काही सगळे लोक ठेवून गेल्यात त्यांचे अनंत उपकार आपल्यासाठी आहेत. आपल्याला शिक्षण दिलं असेल त्यामुळे नोकरी लागली बघा, आपलं मोठं केलंय, हे सगळं आपलं कोणाचं आहे, पूर्वजांचं काम आहे बघा. त्यांचं स्मरण सगळ्यांचं करायचं. आणि स्मरण झाल्यानंतर बांधवांनो पितृदेवाला जल अर्पण करायचं. म्हणजे एक दुसरं आपलं भांडं घ्यायचं आणि हे गडव्यातले जल त्या ठिकाणी पितृदेवाला अर्पण करायचं. आणि बांधवांनो आता नंतर काय उठायचं आपण, आणि हे जे जल आहे आपण पितृदेवाला अर्पण केलेलं, सूर्योदयाच्या नंतर आपण पिंपळाच्या झाडाला आपण त्या ठिकाणी टाकायचं. पिंपळाचं झाड नसेल तर पाण्यात अर्पण करा किंवा दुसऱ्या कुठल्या वृक्षाला अर्पण करा, आंब्याच्या वगैरे अशा वृक्षाला हे अर्पण करायचं. तर बांधवांनो अतिशय हा महत्त्वाचा दिवस, या गोष्टी नक्की आपण करा. आता दुसरी गोष्ट म्हणजे दान. मौनी अमावस्या दिवशी दानाला फार महत्त्व आहे बघा. दान करावं कुठलं तर बांधवांनो अतिशय महत्त्वाचं दान म्हणजे तीळ आणि गुळ आहे बघा. तीळ आणि गुळ जर आपण दान केलं तर सात जन्माच्या पापातून आपल्याला मुक्तता होते आणि स्वर्ग लोकात अक्षय सुख प्राप्त होतं आपल्याला. गोरगरिबाला दान करायचा. विशेष म्हणजे बांधवांनो सदाचारी ब्राह्मण, तुमच्या गावामध्ये जर ब्राह्मण असेल तर ब्राह्मणाला आपण अवश्य दान करा. सत महापुरुषाला दान करा, गरिबांना दान करा. कितीतरी अशी लोक आहेत की त्यांना तुम्ही ज्याला गरज आहे, गरजवंताला दान करायचं, त्यावेळेला अक्षय सुख आपल्याला प्राप्त होतं. तर याच दिवशी बांधवांनो मौनी अमावस्येच्या दिवशी आपण ब्राह्मणाला शिदा द्यायचा बघा. विश्वासानं हा सगळ्या गोष्टी, गूळ, डाळ म्हणजे जे अन्न ते करून खातील असं दान जर आपण दिलं बांधवांनो तर लक्ष्मी आपल्या घरात बघा कायमची राहील. एवढं सुद्धा महत्त्व या ठिकाणी पद्मपुराणात सांगितले. आणि या दिवशी पितरांचं जर पिंडदान केलं तर आपल्या पितरांना त्या दिवशी मुक्ती मिळते. आणि बांधवांनो विशेष म्हणजे हा मौनी अमावस्येचा दिवस अतिशय महत्त्वाचा का, सूर्य हा मकर राशीमध्ये आहे बघा. आता मकर संक्रांत झाली का नाही, सूर्य हा मकर राशीमध्ये आणि या मकर राशीमध्ये असतानाही मौनी अमावस्या आली बघा. म्हणून अतिशय रहस्यमय असा हा दिवस आहे. बांधवांनो, जर पितराचा कोणाला त्रास असेल तर तर्पण करा. किती जुना त्रास असू द्या, तो त्रास त्या दिवशी निघून जाईल बघा. स्कंद पुराणामध्ये भगवान शिवशंकरांनी सांगितलेली थोडीशी माहिती बघा. भगवान शिवशंकर सांगतात की घी, तीळ आणि गुळ याची खीर बनवली ना गोड करून खीर, आणि ती खीर गंगेला जर अर्पण केली तर तुमची पित्र शंभर वर्ष तृप्त राहताल राहतात असं स्वतः भगवान शिवशंकर. आणि पित्र तृप्त होऊन आपली जी संतान आहे, म्हणजे ज्या पित्रांची जी पिढी आहे, या संतानीला ते आशीर्वाद देतात बघा. सगळ्या पुढची संतान, एवढं पुण्य मिळतं बघा. भगवान शिवशंकरांनी स्वतः वचन देऊन सांगितले बघा. बांधवांनो, ही माझ्या मनाचं मी सांगत नाही की जर मौनी अमावस्येच्या दिवशी पित्राच्या उद्देशानं गंगाजल घेऊन शिवलिंगाला जर अभिषेक आपण घातला तर त्या व्यक्तीचे पित्र जरी नरकात असतील तरी सुद्धा तृप्त होतील आणि तुम्हाला आशीर्वाद. बांधवांनो, हे भगवान शिवशंकरांनी वचन दिले हे लक्षात ठेवा. आता आपल्या गावात भगवान शिवशंकराची मंदिरं असतात, गावाच्या जवळ असतात, डोंगरावरती असतात, कुठेही जा, तुमच्या जवळ असणाऱ्या मंदिरामध्ये जातो आपण आणि आपल्या पित्राच्या नावानं गंगाजल भगवान शिवशंकराच्या पिंडीला अर्पण करा. सगळे पितृदोष तुमचे नष्ट होऊन जातील. कारण आपल्या जीवनामध्ये जर आपला पित्राचा त्रास असेल ना तर आपण जीवनामध्ये यशस्वी होत नाही बघा. अनेक अडचणी घरामध्ये येतात, अनेक अडचणी येतात बघा. ह्यो आजारी पडला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की दुसरंच काहीतरी खड्डा पडणार कुठं, म्हणजे हे कळून येत नाहीत ह्या गोष्टी बघा. तो त्रास म्हणजे पित्राचा, कारण पित्राचा त्रास हा देवाची भक्ती करून सुद्धा जात नाही बघा, कारण त्यांना पित्राचाच आशीर्वाद लागतो. म्हणून बांधवांनो, मौनी अमावस्या दिवस हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपण लवकर उठा, सूर्योदयाच्या आधी उठायचं, आंघोळ करायचं आणि बांधवांनो सूर्यदेवाला त्या ठिकाणी तांब्याच्या भांड्यातून पाणी अर्पण करायचं. या दिवशी या दिवशी जर सूर्यदेवाला जर आपण हे पाणी अर्पण केलं तर बांधवांनो प्रत्येक युगात शंभर वर्ष दान केलेलं पुण्य हे तुम्हाला एकाच दिवशी मिळणार, मौनी अमावस्या दिवशी. इतका हा मौनी अमावस्येचा दिवस महत्त्वाचा आहे, इतका पुण्यवंत दिवस, भाग्यवंत दिवस आहे. आणि ही जर माहिती आपल्याला आवडली असेल ना तर एक चॅनलला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.